येत्या तीस सप्टेंबरला आझाद मैदानावरती होणार नाभिक समाजातला जलगा तो कशासाठी ज्या सरकारने सांगितलं की संत सेना केशव कला शिल्पी मंडळ स्थापन केलं आणि त्याचं सुरू पण नैनिट केलंय आणि त्या जाचक अटी ज्याला ज्याला लोन देणार म्हणून सांगितलं त्यासाठी इतक्या जाचक अटी घातल्यात की तो लोन घेताना त्याच्या तो कंटाळला विचारा ऍट द सेम टाइम अजून त्याची कमिटमेंट स्थापन झालेली नाही हे सगळे प्रश्न आपल्या पिढी आता ही जी पिढी आहे ती तर करेलच पण पुढच्या पिढीसाठी पण सगळं चांगलं व्हायला पाहिजे म्हणून महाराष्ट्राचा काना कोपऱ्यातून सगळा आमचा समाज एक वाटतोय स्वतःच्या ध्येयासाठी स्वतःच्या अस्मितेसाठी आणि याचं नेतृत्व करतात किरण भांगे किरण भांगे साहेब तू आगे बढो हम तुम्हारे माझ्या बरोबर मी आहे आज अलिबागला मी उद्या टक्के मुंबई माझ्या बरोबर मी आज इथे अलिबागला आलो आहे माझ्या बरोबर अध्यक्ष आमचे आहेत अध्यक्ष अध्यक्ष संजय जी आहेत आहेत रायगडचे आपले रायगड जिल्हा अध्यक्ष आमचे दिनेश मोरे आहेत तर असे सगळे बरीच इकडे जमलेले आहेत आणि सगळ्यांचा एकच उद्देश आहे तीस तारखेला गट तट बाजूला ठेवून किरण भांगेंच्या बरोबर आम्ही त्या आंदोलनामध्ये उभे राहणार आहोत बरोबर दहा ते अकरा वर्षापूर्वी पण आंदोलन झालं होतं त्याच्या पण फरीत निघालेच आहे ह्या वेळेला जर सरकारने आमचं नाही ऐकलं तर मात्र पुढे अजून काय होईल ते आम्ही सांगू शकत नाही मुंबईतला मी असल्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो की मुंबईतले सलम ब्युटी पार्लर असोसिएशन महाराष्ट्र संतसेना महाराज महाराष्ट्र ग्रुप आमचा आणि सेव्ह सलम इंडिया ही पण आपल्या बरोबरच आहे आणि मुंबईत तुमचं आम्ही स्वागत करणार आहे जी जी मदत केली ती पण करणार आहे पण त्याचबरोबर माझ्या समोर बसलेला हा जो सगळा वर्ग आहे हा सगळा पण तिथे तीस तारखेला येणार आहे तर मी तुम्हाला विचारतो तुम्ही तीस तारखेला तिथे आझाद मैदाना येणार की नाही सगळे येणार ना सगळे आणि आमच्या बरोबर आम्ही भरपूर ज्ञान घेऊन येणार मुंबईत तुमचं स्वागत असेल थँक्यू सो व्हेरी मच किरण भांगे आहात